आणि बायोडिझेल असं अस्तित्वात नसताना सर्रास त्या राष्ट्रीय महामार्गावर हे बायोडिझेलचे पंप सुरू आहेत. अद्याप कुठलीच कारवाई होत नाही.
नाही, आपण ज्या पंपाच्या टाकीमध्ये दोन जणांचा अपघाती मृत्यू झाला हे सांगताय, त्याची माहिती घेतली असता तो पंप दोन वर्षापूर्वी बंद झालेला आहे. परंतु त्या आत्ता त्या पंपाच्या टाकीची साफसफाई करत असताना जो काही गॅस त्या टाकीमध्ये होता त्या गॅसमुळं संबंधितांचा मृत्यू झाला अशा पद्धतीची माहिती मला आत्ताच या ठिकाणी जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली.
अवैध बायोडिझेलचे बरेच पंप चालू
नाही,
मलकापूर ते नांदेड.
आहेत.
मी आपण ऐकलं की मी आत्ता कलेक्टर असतील, आमचे जिल्हा पोलीस प्रमुख असतील, या दोघांनाही सूचना केल्या की या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे होता कामा नये आणि या संदर्भामध्ये जर अशा काही कुठं काही गोष्टी घडत असतील, काही व्यवसाय चालले असतील तर आपण ताबडतोब त्याच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई करावी.
ओके.